या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
नातेवाईक तसंच थोरा मोठ्यांचे आशीर्वाद, मित्रमैत्रिणींच्या शुभेच्छा आणि सदिच्छा घेत इयत्ता दहावीचे विद्यार्थी परीक्षेस सामोरे गेले. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात चौसष्ट हजार चारशे चौपन्न विद्यार्थी दहावीच्या परीक्षेस बसले असून एकूण एकशे अठ्ठ्याऐंशी केंद्रांवर या परीक्षा होत आहेत. परीक्षेत कोणताही गैरप्रकार होऊ नये यासाठी भरारी पथकांची नेमणूक असून प्रत्येक केंद्रावर पोलीस तर संवेदनशील केंद्रावर जादा बंदोबस्त तैनात होता. दरम्यान सिद्धेश्वर प्रशालेत मोठ्या उत्साही वातावरणात दहावीच्या परीक्षार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे विश्वस्त, मान्यवर तसंच मुख्याध्यापक संतोष पाटील आणि तमाम गुरुजन वर्गाने गुलाब पुष्प देत विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. दरम्यान केंद्र प्रमुखांनी दहावी परीक्षांच्या बैठक व्यवस्थेसह अनुषंगिक बाबींची माहिती दिली.
श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित सिद्धेश्वर प्रशाला सोलापूर, केंद्र क्रमांक तीन हजार चार. आजपासून एस एस सी बोर्ड परीक्षेला सुरुवात झालेली आहे. खूपच आनंदी आणि समाधानकारक अशा प्रकारचे वातावरण आहे. आमच्या श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित शालेय शिक्षण समितीचे सन्माननीय चेअरमन आदरणीय धर्मराज काडादी साहेब, शालेय शिक्षण समितीचे सर्व सन्माननीय सदस्य, मान्यवर, आमच्या प्रशालेचे पालक सदस्य, त्याचप्रमाणे आमच्या प्रशालेचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री संतोष पाटील सर आणि आमचा संपूर्ण स्टाफ यांच्या अथक परिश्रमातून आणि मार्गदर्शनाखाली संपूर्ण सुसज्ज अशा प्रकारची तयारी आम्ही आमच्या केंद्रावर केलेली आहे. अर्थात एस एस सी बोर्ड परीक्षेच्या सर्व नियम, अटी आणि माध्यमिक शिक्षण विभागांच्या अंतर्गत देण्यात आलेल्या सर्व सूचनांचं पालन करून सुसज्ज अशा प्रकारच्या सी सी टी व्ही यंत्रणा आम्ही तयार ठेवलेली आहे. कॉपीमुक्त आणि भयमुक्त वातावरणात ही परीक्षा या ठिकाणी संपन्न होणार आहे. आमच्या केंद्रावर साधारणपणे साडेनऊशे विद्यार्थी प्रविष्ट आहेत, या ठिकाणी परीक्षा देणार आहेत. पण आज वीस तारखेपासून ही परीक्षा सुरू झालेली आहे. अर्थात आज सहाशे विद्यार्थी मराठी प्रथम भाषा आणि कन्नड या भाषेचा पेपर या ठिकाणी देणार आहेत. अर्थात ही सगळी यंत्रणा अत्यंत चांगल्या पद्धतीने आम्ही उभी केलेली आहे. प्रत्येक ब्लॉकमध्ये पंचवीस विद्यार्थी परीक्षेला सामोरे जाणार आहेत. अतिशय आनंदी वातावरणामध्ये, भयमुक्त वातावरणामध्ये आणि कॉपीमुक्त अभियान अंतर्गत ही परीक्षा अत्यंत सुरळीतपणे पार पडण्यासाठी आम्ही सगळे सज्ज आहोत, तयार आहोत आणि अत्यंत आनंदी वातावरणामध्ये आमच्या श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित सिद्धेश्वर देवस्थानचे ऑफिस सेक्रेटरी माननीय नीलकंठ कोनापुरे आप्पा यांनी आज या परीक्षेला आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक स्वागत करून त्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
शैक्षणिक टप्प्यातील महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या या शालांत परीक्षेसाठी पाल्यांना शुभेच्छा सदिच्छा देण्यासाठी पालकांनी गर्दी केलेली होती.